जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, आपल्याला हे जे मोरया पॅटर्नचे जे ब्लाऊज आहे ते ब्लाऊज आज कटिंग आपल्याला बघायची आहे. ते पण sketch ड्रॉ करून मी फक्त तुम्हाला त्याची ड्रॉइंग करून दाखवणार आहे आणि त्याची अंडरस्टँडिंग करून फॉर्म्युले तुम्हाला पाठांतर करून घेणार आहे त्याच्याकडून. तर तुम्ही बघू शकता की मोरया पॅटर्नचं जे ब्लाऊज आहे ते आपण किती छान प्रकारे शिवलेलं आहे. त्याला फिनिशिंग आणि प्रॉपर प्रॉपर लुक आलेला आहे. जोपर्यंत तुम्ही सात आठ वर्ष तुमच्या शिलाई कामामध्ये देत नाही आणि घंटो घंटो आपण प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत अशी अशी फिनिशिंग येत नाही.
बॉडी मेजरमेंटवरून आपण बॉक्स तयार करून घेऊ. बॉक्स तयार केला की हा बॉक्स तुम्हाला समजवते की हा कसा तयार केला आपण, कशासाठी तयार केला. आपण ते गणेशाचं पॅटर्न टाकला आहे ना, त्या पॅटर्नसाठी एक छोटासा ब्लॉक तयार करणार आहे. तर ब्लॉक तयार करायच्या आधी आपल्याला माप पाहिजे असतं. चेस्ट, वेस्ट, चेस्ट राऊंड असतो, वेस्ट राऊंड असतो आणि शोल्डर असतो. आता आपल्याला चेस्ट राऊंड असतो समजा वीस असतो आणि वेस्ट राऊंड असतो अठरा. छोट्या मुलीचा आहे हा, तर छोट्या मुलीच्यासाठी आपण शोल्डर पण बारा शोल्डर घेतलेला असतो. आता हे माप दिलेले आहे आपल्याला, दिस is given. आता आपल्याला घ्यायचं आहे नेक राऊंड. तर नेक राऊंड आपल्याला काय करायचा असतो, नेक राऊंड आपण नंतर घेऊ, त्याच्या आधी आपण ब्लॉक कसा तयार करायचा ते बघू. तर ब्लॉक तयार करायसाठी आपल्याला हे जे असते हा चेस्ट राऊंड लागतो, याला म्हणतात चेस्ट राऊंड. तर चेस्ट राऊंड घ्यायसाठी काय लागतं की चेस्ट डिवाइड बाय फोर आणि plus margin two inch. Okay, त्याच्यासाठी चेस्ट राऊंड आला आपला जो आहे तो आता वीस वीस इंचाचा चेस्ट आहे तर त्याला डिवाइड बाय फोर केले तर आला फाईव्ह इंच. हे बघा, twenty divide by five four plus two inch, that is equal to five plus two that is seven. Okay, तर आता आपल्याला सात इंचाचा हा राऊंड घ्यायचा आहे. आता समजा हा सा सेवन इंच हा पूर्ण आलेला आहे. मग आपण त्याच्यामध्ये काय करायचं की लेंथ घ्यायची आहे. मग लेंथ काय असते, जी टोटल लेंथ असते आपली वेस्टची जी रेन लेंथ असते शोल्डरपासून तर वेस्टपर्यंतची जी लेंथ असते ते लेंथ प्लस वन इंच घ्यायची असते. ओके, हाफ इंच वरतून जाते, हाफ इंच खालतून जाते. आता बघा, आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची असते. गळा रुंदी काय असते? Chest round divide by twelve. जो एरिया येतो तो इथं नोट करायचा असतो. ओके, शोल्डर काय असतं हे बघा, शोल्डर दिलेला आहे बारा, बारा इंच शोल्डर आहे, तर बारा इंच आपल्याला इथे त्याचा हाफ घ्यायचा असतो. शोल्डर डिवाइड बाय टू, जे येईल माप ते इथं टाकायचं. तुमचं कोणतंही माप असो, चेस्ट तुमची वीसची असो, बावीसची असो, अठ्ठावीसची असो, तीसची असो, कितीची पण असो, लेंथ अकॉर्डिंग your body. आणि त्याच्यानंतर जे शोल्डर तुम्ही घेतलेलं आहे ते शोल्डर तुम्ही खाली काकुलीसाठी घ्यायचं असतं. मग आता हे तुमचं पाच आलं असलं तर पाच इंच, सात इंच आलेलं असलं तर सात इंच हे इथं घ्यायचं असतं. ओके, इथून ते घेऊन घेऊ. हे हे दुसरं. तर आता आपल्याला आता गळा घ्यायचा. आता गळा रुंदी आता तुम्हाला जे घ्यायची पाच इंच, चार इंच, तीन इंच, दोन इंच, हा बॅक साईडचा आपण छोटा गळा घ्यायचा आणि फ्रंट साईडचा आहे तर तुम्ही कोणताही आकार घेऊ शकता, तुम्हाला जो आवडला तो तुम्ही घेऊ शकता. ओके, आता हा गळा आहे, तुम्हाला मोठा घ्यायचा असला तर मोठा पण घेऊ शकता. हा बॅक साईडचा आहे, हा फ्रंट साईडचा आहे आणि हा पण तुम्हाला जसा आवडला तसा लेंथ अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जसा आवडला तसा. हे आपली हे काकुली आहे. जे शोल्डर घेतलं इथं ते शोल्डर आपण खाली घेतलं आणि त्याला चेस्ट लाईनला टच केली. आता वेस्ट लाईन जी आहे तर वेस्ट लाईन काय असते की waist divide by four plus two inch मार्जिनसाठी. मग तुमची चेस्ट तुमची वेस्ट आहे अठरा, अठरा डिवाइड बाय फोर आणि त्याला प्लस इंच टू केला. आता हा हिशोब तुम्ही करून घ्या, कारण की हे बघा तुमची वेस्ट किती पण असू शकते, वीस असू शकते, पंचवीस असू शकते, तीस असू शकते, फॅटी असली तर चौतीस, पस्तीस, छत्तीस, त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही जे जे वेस्ट राऊंड आहे तो वेस्ट राऊंड तुम्हाला डिवाइड बाय फोर करायचं आणि प्लस टू इंच मार्जिन ठेवायची असते. ओके, आता मी तुम्हाला हा पुरा परत सांगते आहे. हे बघा, आपण बॉक्स तयार करून घ्यायचा. तर बॉक्स तयार करताना chest divide by four plus two inch या या रेषेसाठी लागतो. आणि ही जी रेषा आहे, ही जी लाईन्स आहे, टोटल लेंथ आपली शोल्डरपासून तर वेस्टपर्यंत म्हणजे कमरेपर्यंत जी लेंथ असते, जेवढी तुम्हाला लेंथ घ्यायची असते बॉडीची तेवढी तेवढी लेंथ तुम्ही घेऊन त्याला प्लस वन इंच करायची असते. ओके, आणि जी गळा रुंदी आहे त्याला चेस्ट डिवाइड बाय ट्वेल्व हा रूल असतो. चेस्ट जी आहे तुमची आता समजा ट्वेंटी आहे तर त्याला डिवायडेड बाय ट्वेल्व करा. आता हा हिशोब येत नाही तर तुम्ही कॅल्क्युलेटरवरती तुम्ही कॅल्क्युलेशन करा, जे येतो ते इथं माप टाका. ही हे जे असतं हे अंदाजे असतं तुमचं दोन इंच, तीन इंच, पाच इंच, सात इंचाचा हा बॅकचा गळा झाला तुमचा, मागचा हा पुढचा, तुम्हाला जसा अकॉर्डिंग तुम्हाला बॉडीवरती जसा शोभेल तसा तुम्ही तिथं ठेवू शकता. ओके, त्याच्यानंतर येतं शोल्डर. तर शोल्डर घेताना काय की आपण शोल्डर याच्यावरून घेत असतो आणि माप टाकत असतो. तर शोल्डर आपलं किती येतं, शोल्डर आहे बारा इंच शो शोल्डर आहे आणि बारा इंचाचं शोल्डर त्याचा हाफ करायचा आणि इथं टाकायचं. तर इथून तर इथपर्यंत shoulder divide by two. Okay, तर आपलं बाराचं शोल्डर आहे तर आपण त्याला डिवाइड टू केलं तर त्याच्या निम्म्यामधलं म्हणजे सहा इंच येतो. मग सहा इंच इथून इथपर्यंत घेतलं तर या रेषेपासून तर या रेषेपर्यंत घेतलं सहा इंच, तर हे पण आपण तेच घ्यायचं, जे सहा इंच घेतलं ते इथं पण सहा इंच घ्यायचं, याला म्हणतात काकोली. आणि या रेषेच्या बाहेर अर्धा इंच घ्यायचं आणि ही लाईन क्रॉसमध्ये ड्रॉ करायची काकुलीच्या लाईनपर्यंत आणि ती लाईन स्ट्रेट करून घ्यायची आणि घेत असताना आकार असा द्यायचा इथून दीड इंच आतमध्ये आणि हा जो पॉईंट येतो दीड इंच तो पॉईंट इकडे घ्यायचा. आणि बॅक साईडला तुम्हाला तर माहिती आहे की बॅक साईडला आपण नॉर्मल असं सहज आपण आकार देऊन घेतो. ओके, आता हे झालं फ्रंट आणि हे बॅक. हे बॅक तुम्हाला छोट्या मापाला टाकायचं नसतं, जर मोठं माप असलं तरच हे तुम्ही टाका, नाहीतर फक्त हे जरी आखलं तरी चालतं. आणि वेस्ट तुम्हाला जर इथं डास घ्यायचा आहे तर वेस्टचं माप घ्या, नाहीतर डायरेक्ट जे आहे ते ॲज it is ठेवा. तुम्हाला इथं डास टाकावा लागेल आणि ते रिमूव्ह करावं लागेल. त्याच्यापेक्षा हा हे इतकं माप मायनस करायपेक्षा तुम्ही हिच्यात ॲड करू शकता. ओके, तर आपण आज शिकलो की छोट्या बेबीचा जो मोरिया फ्रॉक तयार केला होता त्या मोरियाच्या फ्रॉकसाठी वरचा ब्लॉक कसा तयार करायचा. ओके, आणि आता आपल्याला बघायचं आहे की त्याच्या खाली जो घेर असतो तो घेर तुम्ही कसा घेऊ शकता. तर आता हा जो घेर आहे हा घेर तुम्ही असा घेऊ शकता. ओके, आता हा जो राऊंड आहे हा राऊंड तुम्ही कसा घेऊ शकता, तर जो बॉडीचा शेप आहे त्याच्यानुसार आपण असा राऊंड घेऊ शकतो तिरपा. ओके, आणि त्याच्यामध्ये फ्रिल्स पण टाकू शकता तुम्ही. हं, त्याच्यानंतर हे जे वेस्ट असते ही वेस्ट तुम्ही ॲज it is ठेवा, जी बॉडीची आहे तीच वेस्ट ठेवा आणि क्रॉसमध्ये कपडा काढा. त्याच्यानंतर एक बॉक्स एक असं असतं की फ्रिल्स टाका नुसत्या, इथून अशा फ्रिल्स टाका. याला खूप कपडा जातो. तर याच्यासाठी माप असतं की तुमची जे वेस्ट आहे त्यामध्ये प्लस करायचे थ्री टाइम्स. ओके, जे तुमची वेस्ट आहे ती तीन वेळा करायची म्हणजे गुणेला करायची. ओके, वेस्टचं जे माप आहे ते तीन वेळा गुणाला गुण्याला करायचं. मग तुमची वेस्ट आहे वीस वीस इंचाची, आता इथं तुमचा वेस्ट राऊंड घेतलेला आहे अठरा, तर अठरा गुणिला वीस असं करून घ्यायचं. आता वीसचं केलं आपण जर तीन, तर हे बघा साठ इंचाचा तुमचा हा राऊंड येतो. इथून तर इथपर्यंत साठ इंचाचं तुम्हाला हे घ्यायचं आहे, राऊंड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये प्लेट्स असे टाकायचे आहे. आणि हे लेंथ तुमच्या कमरेपासून पायापर्यंत जी असते ती घ्यायची लेंथ. कमरेपासून म्हणजे वेस्टपासून तर तुमच्या नीपर्यंत गुडघ्यापर्यंत पाहिजे का तुम्हाला टोंग्यापर्यंत पाहिजे, त्याच्यानुसार तुम्ही ही लेंथ घेऊ शकता. पण लेंथ प्लस वन इंच इथं ॲड करायचं असतं. आता तुम्हा आता तुम्हाला समजू शकतं की मी हा कसा तयार केलेला आहे. तर हा आपला डबल फोल्ड असतो आणि आपण कट करताना याला डबल फोल्डमध्येच कट करायचं. हा गळा येतो, ही काकुली येते, ही कमरेचा भाग येतो आणि हा तुमचा घेर येतो. तर घेर कसा घ्यायचा, तर घेर तुम्हाला सांगितला की वेस्ट जी आहे त्याच्या ट्रिपल घ्यायचा. वेस्टचा वेस्ट तुमची वीसची आहे तर त्याच्या ट्रिपल कपडा घ्यायचा. वेस्ट जर तुमची चाळीसची आहे तर चाळीसच्या ट्रिपल कपडा घ्यायचा, म्हणजे तुम्ही समजू शकता. ओके. आणि जी लेंथ आहे ती लेंथ आपल्या कमरेच्या भागापासून तर टोंग्यापर्यंत, टोंग्याच्या खाली, टोंग्याच्या अजून खाली, तुम्हाला पायाच्या नीपर्यंत जरी घ्यायची तरी तुम्ही हे लेंथ घेसाल, पण त्या लेंथमध्ये तुम्हाला प्लस वन इंच करायचीच आहे. ओके, चला तर आता हे तुम्हाला समजलं असेल
त्याच्यासाठी thank you. आणि काही प्रॉब्लेम्स आल्यास तुम्ही
मला कमेंट्स करून पण सांगू शकता की हा हे काय केलं आहे हे तुम्हाला त्याच्यानुसारच समजू शकेल. ओके, जय स्वामीनारायण.